ओम नमः शिवाय. श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री बद्रीनाथ संपूर्ण माहिती व इतिहास खालीलप्रमाणे. बद्रीनाथ मंदिर संपूर्ण सविस्तर माहिती व इतिहास. एक. स्थान व परिचय. बद्रीनाथ मंदिर उत्तराखंडातील चमोली जिल्ह्यात समुद्रसपाटीपासून सुमारे तीन हजार एकशे तेहतीस मीटर म्हणजेच दहा हजार दोनशे एकोणऐंशी फूट उंचीवर हिमालय पर्वतरांगांमध्ये वसलेले आहे. अलकनंदा नदीच्या डाव्या तीरावर वसलेले हे मंदिर भारतातील chardham यात्रा तसेच हिमालयातील chardham यमुनोत्री, गंगोत्री, केदारनाथ, बद्रीनाथ यांपैकी एक आहे. येथे भगवान विष्णूंची बद्रीनारायण स्वरूपातील पूजा केली जाते. बद्रीनाथ हे एकशे आठ दिव्य देशांपैकी एक पवित्र स्थान मानले जाते. दोन. नामकरण व पुराणकथा. बद्री हा शब्द बद्री वृक्षाशी म्हणजे जुजबू किंवा बेल या संबंधित आहे. skandpuran व भागवत पुराणानुसार भगवान विष्णूंनी येथे हिमालयात तपस्या केली. त्यांची तपश्चर्या पाहून देवी लक्ष्मी यांनी बद्री वृक्षाचे रूप घेतले व थंडीत त्यांचे रक्षण केले. त्यामुळे या स्थळाचे नाव बद्रीनाथ पडले. म्हणजे बद्री अर्थात वृक्ष यांचे नाथ अर्थात स्वामी. तीन. इतिहास. प्राचीन काळ. बद्रीनाथाचा उल्लेख महाभारत, विष्णुपुराण, skandpuran यांसारख्या अनेक ग्रंथात आहे. असे मानले जाते की पांडवांनी स्वर्गारोहणाच्या आधी येथे भगवान बद्रीनाथाचे दर्शन घेतले. आदी शंकराचार्य काळ. आठव्या शतकात आदी शंकराचार्यांनी या स्थळाचा पुनरुद्धार केला. त्यांनी येथे मूर्ती अलकनंदा नदीतून मिळवून गर्भगृहात स्थापित केली. त्यांच्या काळापासूनच बद्रीनाथाला हिंदू धर्मातील प्रमुख तीर्थस्थान म्हणून मान्यता मिळाली. नंतरचे काळ. सतराव्या शतकात गढवाल राजांनी मंदिराचे जीर्णोद्धार करून आजचे रूप दिले. अठराव्या व एकोणीसाव्या शतकात काही भागांचे नूतनीकरण झाले. चार. मंदिराची रचना. उंची सुमारे पन्नास फूट. वास्तुशैली गढवाली व बौद्ध प्रभाव असलेली. मुख्य भाग गर्भगृह. येथे शालिग्राम शिळेतून बनवलेली काळ्या दगडाची एक मीटर उंचीची बद्रीनारायणाची मूर्ती आहे. मूर्ती पद्मासनस्थ असून चार हातात शंख, चक्र, गदा, पद्म आहेत. दर्शन मंडप. भाविक येथे रांगेत उभे राहून दर्शन घेतात. सभा मंडप. भक्तांसाठी बसण्याची व्यवस्था. मंदिराभोवती रंगीबेरंगी लाकडी सजावट आहे.
पाच. पूजा व उत्सव. दरवर्षी मे महिन्यात अक्षय तृतीया रोजी मंदिराचे कपाट उघडले जाते. भाईदूज रोजी ऑक्टोबर ते नोव्हेंबर बंद केले जाते. बंद असताना मूर्तीला जोशी मठ येथे नरसिंह मंदिरात ठेवले जाते. प्रमुख उत्सव: बद्री केदार उत्सव, माता मुरली उत्सव, गंगा दशहरा. सहा. विशेष धार्मिक महत्त्व. बद्रीनाथ दर्शनाने पापांचा नाश होतो व मोक्षप्राप्ती होते. महाभारतानुसार पांडवांनी येथे यज्ञ करून स्वर्गारोहण केले. बद्रीनाथाशिवाय chardham यात्रा अपूर्ण मानली जाते. सात. जवळची पवित्र स्थळे. तप्तकुंड, गरम पाण्याचा झरा, भाविक येथे स्नान करून दर्शन घेतात. नारद कुंड, येथे शालिग्राम सापडतात. नर नारायण पर्वत, बद्रीनाथाच्या मागे दोन पर्वत, ज्यात नर व नारायण यांच्या तपश्चर्येची कथा आहे. मातामूर्ती मंदिर बद्रीनाथापासून तीन किलोमीटर. अलकनंदा नदीचे दोन प्रवाह येथे मिळतात. आठ. प्रवेश मार्ग. विमानतळ जॉली ग्रँट अर्थात देहरादून तीनशे चौदा किलोमीटर. रेल्वे स्टेशन ऋषिकेश किंवा हरिद्वार. रोड मार्ग ऋषिकेश, देवप्रयाग, श्रीनगर, जोशीमठ, बद्रीनाथ. नऊ. पर्यटन व नैसर्गिक सौंदर्य. बर्फाच्छादित पर्वतरांगा, हिरवीगार दऱ्या, अलकनंदा नदीचे नयनरम्य किनारे. उन्हाळ्यात हवामान थंडगार, हिवाळ्यात अत्यंत बर्फवृष्टी. दहा. आजचा बद्रीनाथ. लाखो भाविक दरवर्षी दर्शनासाठी येतात. सरकार आणि स्थानिक समित्या यात्रेकरूंकरिता निवास, भोजन, वैद्यकीय सेवा पुरवतात. आज बद्रीनाथ हे आस्था आणि नैसर्गिक सौंदर्याचे केंद्र आहे. धन्यवाद. श्री शिवाय नमस्तुभ्यम.